कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकोराम महाराज की जय, सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय, सच्चिदानंद रामदास बाबा की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
एक विठ्ठल पंढरीनाथ सच्चिदानंद जय हरी सर्वांना. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आती आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेसी. सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात की ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आती आणावे, तरी संताया वजावे सर्वस्वेसी. त्यांनी सांगितलं की ते ज्ञान, ते सांगितलं ते मग ते असं ते बरं असं जे ज्ञान आहे, चांगलं असं जे ज्ञान आहे, तुमच्या देहाचा उद्धार व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तरी आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमसुखाची प्राप्ती करण्यासाठी चौऱ्याऐंशी लक्ष येवनी एक एक येवनी कोटी कोटी फेरा फिरून मानव जन्म आपल्याला प्राप्त झाला. मग कशासाठी आपण या मानव जन्मात आलो? आपण चौऱ्याऐंशी लक्ष येवनी भोगून आलो, पण मानव जन्म का? कारण की आपल्याला आत्यंतिक दुःखाची निवृत्ती, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, ही जी आपली वारी चालू आहे, ही वारी टाळण्यासाठी, जन्म मरणाचं दुःख निवारण करण्यासाठी नवे नवे आता हा जन्मच नको, त्याला मोक्ष म्हणतात. त्याच्यासाठी नवे नवे तर परमेश्वर प्राप्ती करण्यासाठी आपल्याला हा मानव जन्म प्राप्त झालेला आहे. परमेश्वर हा प्राप्तच आहे.
आपल्या देहामध्ये भगवंताचा वास आहे. भगवंत प्रत्येकाच्या शरीरामध्ये चैतन्य रूपाने वास करतो आहे आणि चैतन्य रूपाने भगवंत वास करत असताना आपल्याला या शरीराचं जे काही आपल्याला खाल्लेलं अन्न आपलं पचतं, आपलं रक्त बनवलं जातं, त्याच्यातून आपण काम धंदा चोवीस तास राब राब राबतो, परंतु भगवंताचं स्मरण आपण कधीच करत नाही. भगवंताची आठवणही आपण कधीच करत नाही. मग भगवंताची आठवण करून देण्यासाठी आपल्या शरीरामध्ये चैतन्यरूपी परब्रह्म निर्गुण स्वरूपात असलेलं ते परब्रह्माची जाणीव करून देण्यासाठी आपला हा जन्म आहे. आणि कुणाचे पाच गेले, कुणाचे पन्नास गेले, कुणाचे किती गेले, परंतु आपल्याला भगवंताची प्राप्ती झाली नाही, नवे नवे त्याची ओळख झाली नाही. तुम्हाला सांगू का, परमेश्वराची प्राप्ती करणं म्हणजे काय, नेमकं परमार्थ करणं म्हणजे काय? भक्त देवा तीर्थाच्या वाऱ्या करणं, मंदिराला फेऱ्या मारणं, उपवास करणं, व्रत वैकल्य करणं, याला परमार्थ म्हणत नाही. हे आपलं पुण्यकर्म आहे. प्रापंचिक सुख कसं प्राप्त होईल याच्यासाठी केलं गेलेलं हे व्रत वैकल्य आहे. परंतु जन्म मरण तुमचं टळणार नाही. जन्म मरण जर तुम्हाला टाळण्यासाठी तुम्हाला संतांना शरण जावं लागेल. म्हणून माऊली सांगतात की जेव्हा तुम्ही संतांना शरण जाल तेव्हाच तुम्हाला त्याचा साक्षात्कार होईल. नवे नवे मी कोण आहे, मी कशासाठी या जन्माला आलेलो आहे, याचं तारतम्य आपल्याला संत उमजून देतात. साधुबोध झाला नुरुनिया ठेला ठाईच मुराला अनुभवे. साधूंचा जेव्हा बोध होतो, संत जेव्हा आपल्याला बोध करतात तेव्हा आपल्याला भगवंताचा साक्षात्कार होतो. नवे नवे मी इकडे तिकडे जो भगवंत शोधत होतो, देवासाठी मी हिंडत होतो, काहो हिंडता रानो राणी पुसा संतांशी जाऊन. देव हा आपल्या हृदयामध्ये आहे याची संत जाणीव करून देतात. आणि म्हणून ते ज्ञान पैका बरवे जरी मनी आती आणावे तरी संता या भजावे सर्वस्वेसी. संतांना शरण जावं लागेल आणि संतांना शरण गेल्याशिवाय तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती होणार नाही. नवे नवे मी कोण आहे हे समजणार नाही. आपण याला शरण जा, त्याला शरण जा, हा बुवा चांगला असेल, तो महाराज चांगला असेल, खूप ज्ञान सांगत असेल. ज्ञान सांगणं एक वक्तृत्व आहे, परंतु संत सांगतात की गुरु करावा बळकट, त्याचे धरावे मनगट, प्रश्न विचारावे दोन, तू कोण आणि मी कोण. त्या संतांना, त्या महाराजांना मी कोण आहे हे माहीत असलं पाहिजे. नुसतं व्यासपीठावर उभं राहून वक्तृत्व करून साधू संतांच्या पुराणातल्या कथा सांगून, घराघरातल्या गोष्टी सांगून, सासू सुनांच्या गोष्टी सांगून जर तो तुमचे दोन तास पास करून जात असेल आणि तुम्हाला हसून विनोद करून तुम्हाला ते ज्ञान सांगून जात असेल, त्याला ज्ञान असं म्हणत नाही. संत असा असावा की त्याने परमेश्वराची प्राप्ती करून द्यावी. नवे नवे ज्ञानेश्वर महाराजांना जे अनुभव आला, ज्ञान गुणगम्य ज्ञान देवा लादले निवृत्तीने दिले माझ्या हाती, असं जे गुणगम्य जे ज्ञान आहे ते ज्ञान जे संतांकडे आहे त्या संतांना शरण जाऊनच तुम्हाला त्याची प्राप्ती होणार, तुमच्या देहाचं सार्थक होणार, एरवी देहाचं सार्थक होणार नाही. आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये श्रीपाद बाबांसारखे संत जीवनात आले आणि संत श्रीपाद बाबांसारखे संत जीवनात आल्यामुळे आपल्याला समजू समजतं, हरिपाठातला अर्थ समजतो, ज्ञानेश्वरीचा अर्थ समजतो, माऊलींनी काय सांगितलं याचा अर्थ समजतो. ज्याच्याकडे नाम नाही, ज्याला अनुभूती नाही, त्याला ज्ञानेश्वरी वाचूनही त्याचा गुणगम्य असा तो अर्थ आहे तो समजू शकत नाही. हरिपाठ समजत नाही हो. रामकृष्ण वाचा बाबा हा जीवाचा आत्मा जो शिवाचा तो राम जप, हे सरळ म्हणून जातो आपण. पण माऊलींनी काय सांगितलं, रामकृष्ण हे वाचन म्हणायचं आहे, रामकृष्ण हे वैखरी वाचन म्हणायचं आहे, त्याच्याने पुण्य होईल पण तुमचा जन्म मरण करणार नाही. परंतु जे गुणगम्य ज्ञान निवृत्तीनाथांनी मला दिलं असं ते नाव, जे भगवान शंकर जे शिवाचं ध्यान करतात ते शिवाचं ध्यान आपल्याला श्रीपाद बाबांनी अनादिकालापासूनच ते ज्ञान जसंच्या तसं आज तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचतं केलं. किती भाग्यवान आहोत आपण बघा. या महाराष्ट्र भूमीमध्ये संतांचे अवतार झाले, परंतु आज संत नाही. तुम्हाला कीर्तनकार पाहायला मिळतील, परंतु कीर्तनकार आज संत होऊ शकत नाही. कीर्तनकार कसा संत होऊ शकतो? संत हा अनुभूती संपन्न असतो. माय श्रीपाद बाबा, रामदास बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने आम्हाला जे ज्ञान आलं, जे ज्ञान समजलं, आम्ही या व्यासपीठावर बसण्याच्या लायकीचे नव्हतो असं समजा. कुठं आम्हाला ज्ञान होतं? आई साहेब आमच्या जीवनात आले. आई साहेब वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करत असतात. अहो पाच पाच सहा सहा वर्ष स्वस्तेमध्ये काढून जे कीर्तन प्रवचन केले जातात ते फक्त बाह्यरंग आहे, अंतरंग नाही. जर अंतरंग असेल तर तुम्हाला परमेश्वराची अनुभूती आणून दिली जाईल. कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे हृदय प्रगटे रामरूप. जे जे ब्रह्मानंदे लागली टाळी कोण देहाला सांभाळी, अशी ही ब्रह्मानंदाची टाळी लागते, कंठी प्रेम दाटते, डोळ्याला अश्रू येतात, अंगाला शहारे येतात, मलेरियाची थंडी भरावी तसा थरथर थरथर मनुष्य करू लागतो. कोण आरोड्या मारतो, कोण टाळे पिटतो, नाचे टाळे पिटे प्रेमे धरणी अंग लोटे. आणि आज त्या अवस्थेला, त्या अष्टसात्विक भावाला विरोध केला जातो. माय श्रीपाद बाबा रामदास बाबा ज्या वेळेस या समाजाला ते ज्ञान सांगत होते, अनुभूती आणून देत होते, त्यावेळेस मात्र त्यांना फार मोठा विरोध झाला. आमच्या आईसाहेब, आमच्या सद्गुरु गुरुवरी आईसाहेब आमच्या बाबांच्या बरोबर नेहमी फिरायच्या. आईंना चांगला तो अनुभव आहे, आम्हाला माहित नाही, आम्ही आईच्या तोंडून ते ऐकलेलं आहे की त्यांना काय त्रास झालेला आहे. भल्या भल्यांची त्यांनी जिरवलेली आहे, भल्या मोठ्या ज्ञानी पंडितांची जिरवलेली आहे. अहो ज्ञानी असून काय काम नाही, जोपर्यंत परमेश्वराचा अनुभव नाही ते ज्ञान काय कामाचं. संत सहज सांगून जातात, आग लागो त्याच्या ज्ञानाला, नाही तया विन भुकेला विठ्ठल. अरे समाजाचे आज हे बुवा लोक लुबाडणूक करतायत, लाखो करोड रुपयाची उलाढाल करून परमार्थावर पैसा लुटला जातोय. कुठं आहे परमार्थ, कुठं चाललाय परमार्थ? सांगितलं काय संतांनी ना आपण काय करतोय बघा. संत काही दुसरं सांगून गेले, पण आज जे समाजाला पटेल, समाजाला जे आवडेल ते या व्यासपीठावरून सांगितलं जातं, परंतु संत काय सांगून गेले त्याची अनुभूती आणून दिली जात नाही. कारण की लोकांना जे पटतं ते आज या व्यासपीठावरून सांगितलं जात आहे. तर तुमचा उद्धार होणार कुठून? उद्धार जर करून घ्यायचा असेल तर संतांना शरण जावं लागेल, ते ज्ञान प्राप्त करून घ्यावं लागेल. आणि ते ज्ञान म्हणजे नाम. नाम आणि रूप याच्यामध्ये फरक आहे. आपण रूपाची भक्ती करत आहोत, आपण प्रतिमेची भक्ती करतो, आपण प्रतिमेच्या नादी लागलो, प्रतिमेच्या नादी लागून आपलं सार्थक होणार नाही. तुम्हाला आतच जावं लागेल. आत जा करा मात मग भेटेल पंढरीनाथ. जर तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला नामाची गरज आहे, नावाची नाही. कारण
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. काय झालं भाऊ, वेळ खूप थोडा कमी आहे आणि बोलणारे भरपूर झाले, त्याबद्दल क्षमा असावी. धन्यवाद. खूप सुंदर असं बाबांच्या माहिती खूप सुंदर दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यानंतर विलास बाबा मदने.